नमस्कार, मी SunandasRecipe Marathi तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण बटाटा आणि रव्यापासून अगदी चटपटीत आणि चमचमीत नाश्ता बनवणार आहोत आणि हा नाश्ता एकदम झटपट बनून तयार होईल आणि लहानपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. चला तर मग बनवायला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर आपण पीठ भिजवून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी अर्धा कप बारीक रवा घेतला. जर तुमच्याकडे बारीक ऐवजी जाड रवा असेल तर त्याला थोडंसं मिक्सरमध्ये बारीक फिरवून घ्या. त्यानंतर अर्धा कप रव्याला अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलंय. नंतर चवीपुरतं मीठ घालायचं. त्याचसोबत इथे मी अर्धा चमचा चिली फ्लेक्स घेतली आहे. जर तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही लाल मिरची कुटून घातली तरी चालेल. नंतर 1 चमचा तीळ घालायचे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता सर्व साहित्य चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यातले 2 ते 3 चमचे मिश्रण एका वेगळ्या वाटीमध्ये काढून घ्यायचं. आणि हे मिश्रण वेगळं का काढलं ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून सैलसर पीठ भिजवून घेऊयात. सैलसर का भिजवायचंय, कारण यामध्ये आपण रवा घातलाय तो नंतर फुलतो आणि एकदम पाणी यामध्ये घालू नका, असं थोडं थोडं पाणी घालूनच पीठ भिजवून घ्या, कारण एकदम पाणी घातल्याने पीठ पातळ होऊ शकतं. साधारण 2 ते 3 मिनिटांनंतर असं सैलसर पीठ भिजवलेलं आहे. जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही. आता हे पीठ आपण थोडा वेळ साईडला ठेवून देऊया आणि तोपर्यंत बटाट्याचं सारण बनवून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी 2 बटाटे उकडलेले घेतलेत. आता त्याला असं बारीक मॅश करून घ्यायचं, पूर्णपणे बारीक करायचंय. चमच्याने मॅश करू शकता किंवा हातानेही केलं तरी चालेल. बटाटा इथे पूर्णपणे मॅश झालेला आहे. आता इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आणि एक छोटं गाजर मी इथे तेही बारीक चिरून घेतलं. भाज्या इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. नंतर इथे मी 2 मिरच्या बारीक कापून घेतल्यात, त्याही आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत. नंतर 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, त्याही बारीक चिरून घेतल्या, त्या आपण यामध्ये घालून घेऊयात. सोबतच यामध्ये अर्धा चमचा धने पावडर घालायची आणि अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा आमचूर पावडर. नंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर घालायची. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. सर्व भाज्या मसाले बटाट्यामध्ये व्यवस्थित एकजीव झाले पाहिजे.
आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता काय करायचंय, आपण जे मिश्रण बाजूला वाटीमध्ये काढून ठेवलं होतं ना, त्यामध्ये पाणी घालून त्याचा असा पातळ घोळ बनवून घ्यायचा आहे. मी दाखवते अशा पद्धतीने. हे बघा, असा पातळ घोळ करून घेतलेला आहे. आता आपण जे साईडला पीठ भिजून ठेवलेलं होतं ना, त्याला आता परत एकदा चोळून घ्यायचं आणि मग याचे 2 गोळे करायचेत आणि त्यातला एक गोळा घेऊन आता याला असं हाताने गोल करून घ्यायचं, म्हणजे आपली पोळी एकदम गोल होते. आता पोळी पाटावर थोडंसं पीठ टाकून आपल्याला याची मोठी पोळी लाटून घ्यायची आहे. आणि पोळी अशी लाटायची आहे की आपल्याला पोळीपेक्षा थोडी जाड पोळी ठेवायची आहे. आता हे बघा, मी अशा पद्धतीने इथे मोठी जाड पोळी लाटून घेतली आहे. आता पोळी इथे लाटून झाली. आता काय करायचं आपल्याला, बटाट्याचं जे आपण सारण बनवून घेतलेलं होतं ना, ते चमच्याने आपल्याला यावरती सर्व एका एक सारखं लावून घ्यायचं आहे. मी दाखवते अशा पद्धतीने सर्व बाजूने एक सारखं लावून घ्यायचं. सारण लावून झाल्यानंतर आम्ही दाखवते अशा पद्धतीने आपल्याला याचा रोल करून घ्यायचा आहे आणि थोडा दाबूनच रोल करा, मधून कुठेही पोकळ राहायला नको. आता हाताने याचा असा एक सारखा रोल करून घ्यायचा, म्हणजे सारण एक सारखं सगळ्या बाजूनी लागलं जातं. आणि याचे दोन्हीकडनं तोंड असे बंद करून घ्यायचे. फक्त अशा हलक्या हाताने याचा रोल करून घ्यायचा आहे, जास्त लांब करायचं नाही. आता काय करायचं आपल्याला, सुरीने असे अर्ध्या अर्ध्या इंचावर याचे गोल गोल रोल कापून घ्यायचे आणि दाबून कापायचे नाही, एकदम हलक्या हाताने कापून घ्यायचे आहेत. आता सर्व रोल इथे कापून झालेत, तर मी तुम्हाला एक काढून पण दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला याला बोटाने थोडं गोल करून घ्यायचंय आणि असे प्लेटमध्ये आपल्याला एक एक करून काढून घ्यायचेत. तुम्ही इथे बघू शकता याची आतली डिझाईन किती सुंदर दिसते. आता लगेच आपण हा नाश्ता तळायला घेऊयात. तर त्यासाठी इथे मी पॅनमध्ये थोडं तेल घेतलंय आणि गॅस मी मध्यम ठेवलेला आहे. आता तेल गरम झालं की आपण जो घोळ बनवून घेतलेला होता ना, त्यामध्ये एक एक रोल टाकून आपण चमच्याने असा तेलामध्ये सोडून देऊया. मी दाखवते अशा पद्धतीने घोळमध्ये डुबवून एक एक करून तेलात सोडायचा आहे. आता आपल्याला 2 ते 3 मिनिटं चमचा न लावताना असेच फ्राय होऊ द्यायचे आणि इथे गॅस मध्यमच ठेवायचा आहे. साधारण 2 मिनिटांनंतर याला पलटून घेऊयात. असे एक एक करून पलटायचेत. पलटून झाल्यानंतर खालच्या बाजूनेही असे 2 ते 3 मिनिटं तळून घेऊयात. 2 मिनिटांनंतर आपला दोन्हीही साईडने छान नाश्ता तळला गेलाय. आता आपण काढून घेऊयात आणि दिसायला बघा काय सुंदर दिसतोय ना, आणि रंग बघा काय मस्त आलाय ना, अगदी सोनेरी रंगावर दिसतायत. चला तर मग आता एका प्लेटमध्ये हा नाश्ता काढून घेऊयात आणि असेच दुसरेही तळून घेऊयात.
आता इथे आपला सर्व नाश्ता तळून झालेला आहे. आता मी त्यातला तुम्हाला एक तोडूनही दाखवते. वरतून कुरकुरीत, आतून सॉफ्ट असा आपला चटपटीत नाश्ता तयार झालाय आणि अगदी बघता क्षणी खावेसे वाटतायत. अचानक घरी पाहुणे आले असतील आणि काय बनवायचं ते सुचत नसेल तर हा नाश्ता तुम्ही पटकन बनवून तयार करू शकता. आणि ह्या नाश्त्याला तुम्ही टोमॅटो केचप सोबत किंवा दुसऱ्या कोणत्याही चटणीसोबत याला खाऊ शकता. आणि हा नाश्ता तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि कसा झाला ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशा छानशा पुढच्या रेसिपीमध्ये.